खासदारांच्या पेन्शनमध्ये वाढ हा मुद्दा ऐकल्यावर सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर हालचाल सुरू झाली. मागे आमदारांची पेन्शन पगारवाढीचे नियोजन कितीतरी झाले. अनेक दिवसापासून अनेक सामाजिक संघटना यांच्या विरुद्ध आंदोलन करतात, मागणी करतात. सरकारी कर्मचाऱ्यांची पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजना जी होती ती दोन हजार सहा पासून बंद झाली. काय फायदा देणार माहीत नाही, परंतु सरकारी कर्मचाऱ्यांच्या संघ पेन्शनर्सच्या संघटना अनेक निवेदने आंदोलने करतात, परंतु झोप घेतलेले सरकारमधील लोक जागृत होत नसतात. तो सल्ला सैनिक समाज पार्टीने दिलेला आहे. जर तळे राखील तो पाणी चाखील हा मुद्दा आम समाजामध्ये लागू पडत असेल तर तो सरकारला लागू पडतो असं काहींचं म्हणणं आहे, पण ते चुकीचं आहे. कारण हे तळे राखणारे चोर त्यांना आम्ही निवडून दिलं नाही, आम्ही समाजाने निवडून दिलं नाही, समाजातल्या नागरिकांनी त्यांना निवडून दिलं नाही. ते ई व्ही एम मशीनमध्ये घोटाळा केला, काळा पैसा मिळवला, गोळा केला, लोकांना वाटला, लोकांवर दहशत निर्माण केली आणि ते जाऊन तिजोरीचे बलजबरीने चाव्या हिसकून घेतल्या आहेत. रखवालदार त्यांना आम्ही ठेवलेलं नाही, परंतु त्यांनी बलजबरीने चोरून चाव्या घेतल्यानंतर चोरी करणं सुरू केलं. आता यासाठी सैनिक समाज पार्टीने आम समाजाला जागृत करण्याचं कार्य सुरू केलेलं आहे. मी पहिला लेख लिहिला तो एक नारायणराव फोन पेन्शनर संघटना कोपरगाव यांचा मला त्वरित फोन आला आणि त्यांनी सांगितलं की या विषयावर जर सैनिक समाज पार्टी पुढाकार घेत असेल तर सर्व संघटना आपल्याबरोबर येणार आहेत आणि ते स्वतः भेटण्यासाठी येणार आहेत, संघटनेच्या कार्यकर्त्यांना घेऊन येणार आहेत. आता ह्या मुद्द्यावर सैनिक समाज पार्टीने कोणतंही आंदोलन किंवा अर्ज भानगडी करायचा विषय बाजूला काढलेला आहे, कारण we are wholesale owner of this country. आपण मालक आहोत, आपण ठरवायचं कोणाला नोकरीवर ठेवायचं. जर एखाद्याने बलजबरीने चोरी करून चाव्या हिसकून घेतल्या असेल, त्या हिसकून घेणाऱ्या चोराच्या कानामागं थप्पड लावून त्या चाव्या हातात घेतल्या पाहिजेत. ह्या विचारधारेने समाज जागृत होत चालला आहे आणि काही हरकत नाही. निवडणुका आल्यावरच आपण यांना सत्तेतून बाहेर फेकू शकतो असं नसतं.
जर महाराष्ट्रातील तमाम जनता सैनिक समाज पार्टी बरोबर आली तर अर्ध्या रात्रीसुद्धा यांना आपण सत्तेपासून परावृत्त करू शकतो, पाय उतार करण्यास भाग पाडू शकतो. आता सैनिक समाज पार्टीचं वारं तेजात वाहत आहे. हा जो विषय सुरू केला तर आमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलवीर परमार साहेबांनी फोन करून आमची सविस्तर चर्चा झाली. आम्ही ना कोणाच्या बाजूने आहोत ना कोणाच्या विरोधात आहोत. सैनिक समाज पार्टी एकमेव विचारधारा आहे आणि ती देशाच्या हितासाठी आहे, समाजाच्या हितासाठी आहे आणि जनलोकतंत्र आणायचं आहे म्हणजे आणायचंच आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीला असा विविध संघटनाचा पाठिंबा मिळत चालला आहे. विविध स्तरातील लोक जमा झालेले आहेत, कारण सत्ता भोगणारे हे आपण पाठवलेले नाहीत हा मुद्दा पटलेला आहे. त्यामुळे यांना बाजूला सारायचं असेल तर मेजॉरिटी रूलप्रमाणे समाजातील नागरिकांनी सैनिक समाज पार्टी बरोबर येण्याचं निश्चित केलं आहे. त्यामुळे तुमचे सर्वांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.